नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी सल्लागार यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचे स्वागत. तर मित्रांनो, आपण कांदा रोपासाठी दुसरी फवारणी घेणार आहोत. 20 ते 25 दिवसाच्या अवस्थेमध्ये आपलं रोप आहे कांद्याचं, त्यासाठी आपण फवारणी घेणार आहोत. मित्रांनो, आपल्या रोपाची शेंडे पिवळे दिसते अशा अवस्थेमध्ये तर आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात आपल्या रोपाची मरसुद्धा दिसून येते. सध्या पावसाळी वातावरणामुळे रिमझिम पाऊस जास्त स्वरूपाचा चालल्यामुळे आपल्या कांदा रोपाचे शेंडे पिवळे होणे तसेच मर होणे असे अनेक मोठे आपल्याला नुकसान आपल्या रोपाचे होण्यास सुरुवात होते अशा अवस्थेमध्ये. तर मित्रांनो, आपल्याला फवारणी घ्यायची आहे. अशा अवस्थेमध्ये आपण पहिली फवारणी बघितलीच असेल तुम्ही, रोडोमिल प्लस मायक्रोरायझा, त्याचे खूप मोठ्या प्रमाणात आपल्या कांदा रोपासाठी खूप फायदे झाले मित्रांनो. कुठल्याही प्रकारची मर आपल्याला झालेली दिसत नाही मित्रांनो. तर अशा अवस्थेमध्ये आपल्या कांदा रोपामध्ये तुडतुडे तसेच थ्रिप्स, मावा खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला 25 ते 30 दिवसाच्या अवस्थेमध्ये दिसून येते. त्यासाठी आपल्याला मित्रांनो फवारणी घ्यायची आहे, फॉलिक्युअर घ्यायचं आहे, हे बुरशीनाशक मित्रांनो, ते 25 ml घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये अँट्राकॉल पण हे बुरशीनाशकच आहे. अँट्राकॉल फॉलिक्युअरचे हे कॉम्बिनेशन खूप भारी आहे मित्रांनो. ते 30 ग्रॅम घ्यायचं आहे अँट्राकॉल. किडे तसेच थ्रिप्स दिसून येतो आपल्या मित्रांनो अशा अवस्थेमध्ये बघू शकता. ॲडमायर घ्यायचा आहे बाहेर कंपनीचं, 2 ग्रॅम घ्यायचं आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये आपल्याला काळोखी हिरवेगारपणा टिकवून ठेवण्यासाठी क्रिस्टल कंपनीचं नायट्रोजन घ्यायचं आहे मित्रांनो, 30 ml घ्यायचं आहे मित्रांनो. खूप भारी या फवारणीचा रिझल्ट आपल्याला दिसून येणार आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.